राज्यातील बहुतांश भागात आता पावसाचा जोर कमी झालाय, पण काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. हवामान विभागाने पुढील 4 दिवस काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे, तर विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यताही व्यक्त केली आहे. monsoon ट्रफ सध्या आपल्या सर्वसाधारण जागेवर आहे, तर वायव्य मध्य प्रदेश आणि शेजारच्या भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यामुळे राज्याच्या काही भागात हलक्या सरी पडत आहेत. विदर्भातील अमरावती, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून विदर्भात पाऊस वाढत जाण्याचा अंदाज आहे. उद्या चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुधवारीही विदर्भातील काही भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. गुरुवारी विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजांसह काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.